नमस्कार, Annapurna Recipes या चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आज आपण करणार आहोत चना डाळीच्या पिठाची भजी. ही भजी न सोडा टाकता तसेच Enoचा वापरही न करता अतिशय छान अशी गुबगुबीत अशी फुललेली आहे. तसेच इथे तुम्ही बघू शकता की अतिशय जाळीदार अशी ही भजी झालेली आहे. त्यावर तुम्ही बघू शकता या भज्यांवरती कशी जाळी आलेली आहे. अतिशय छान अशी ही भजी तयार झालेली आहे. तर आता आपण त्याची रेसिपी पाहून घेऊया. एका डिशमध्ये बघितलं तुम्ही की मिरच्या घेतलेल्या आहेत मी, थोडे जिरे घेतलेले आहेत आणि लसणाचे काप घेतलेले आहेत. आता हे मिक्सरच्या भांड्याला आपल्याला याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता आपली पेस्ट तयार करून झालेली आहे. आता या ठिकाणी आपण एका भांड्यामध्ये चना डाळीचं पीठ टाकायचं आहे. आपल्याला जेवढे भज्या करायचे असतील तेवढ्या क्वांटिटीमध्ये आपल्याला भज्यांचं पीठ घ्यायचं आहे, डाळीचं पीठ, चना डाळीचं पीठ. त्यानंतर आपण जी पेस्ट तयार केली होती मिक्सरच्या भांड्यात ती पेस्ट त्यात टाकायची आहे. नंतर इथे थोडी हळद टाकायची, आपल्याला पाव चमचा हळद टाकायची आहे, दीड चमचा धना पावडर टाकायची आहे आणि थोडेसे तिखट टाकायचे आहे, कारण आपण मिरचीची पेस्ट त्यात टाकली होती म्हणून थोडेच तिखट आपल्याला त्यात टाकलेल्या टाकायचे आहे. आणि हे सर्व मिश्रण आपल्याला चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. आपण त्यात अजून मीठ टाकलेले नाही आहे, कारण मीठ जर टाकले आपण आधीच त्याला पाणी सुटते. जे आपण पीठ भिजवून ठेवलेले असते त्याला पाणी सुटते, त्यामुळे आपल्याला मीठ जे आहे ते आपल्याला नंतर टाकायचे आहे. आता इथे थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे भिजवून घ्यायचे आहे, पण आपल्याला थोडे हे पीठ जे आहे ते घट्टच भिजवायचे आहे. हे पीठ आपल्याला अर्धा तास तरी आधी चांगले भिजवून ठेवायचे आहे. आता हे असं मिश्रण मिक्स केल्यानंतर आपण पाणी टाकून ते थोडेसे आपल्याला असे ढवळत राहायचे आहे, एकसारखे असे चमच्याने मिक्स करत राहायचे ते आपल्याला. हे जे भज्यांचं पीठ आहे हे आपल्याला जर आपण सारखे मिक्स केले ते असे सारखे आपण हलवत राहिले त्याला तर जी भजी आहे ती पोकळ होतात आपली, त्याला जाळी पडते. आता त्यानंतर आपल्याला आता भजी करायची आहे, म्हणजे आपण हे लवकर भिजत ठेवायचे आहे, अर्धा तास आधी तरी आपण ते भज्यांचं पीठ भिजवून घ्यायचं आहे. ज्यावेळेस आपल्याला भजे करायचे असतात त्याच वेळेला त्याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचे आहे आणि नंतर पुन्हा हे मिश्रण चांगले मिक्स करत राहायचे आहे.
आता इथे तुम्ही बघू शकता की हे मिश्रण छान असं मऊ झालेलं आहे, त्यात अजिबात गाठी नाही आहेत. आणि त्यानंतर आपल्याला कोथिंबीर त्यात मिक्स करायची आहे. मी ह्या भज्यांमध्ये कांदा टाकलेला नाही आहे. तुमच्याकडे तुम्हाला कांदा टाकायचा असेल तर तुम्ही कांदाही त्यात टाकू शकता किंवा जी आपली गड्डा कोबी असते त्या गड्डा कोबी देखील याच्यात कापून टाकू शकतात किंवा पालक असेल पालकाचे पण आपण भजे तयार करू शकतो. आता हे पीठ मी आधीच घट्ट तयार केलेले होते. आता आपल्याला जर आवश्यक असेल तरच आपण तेवढे त्यात पाणी टाकायचे आहे, कारण आपण जर सुरुवातीलाच टाकले तर मग ते पाणी मीठ टाकल्यानंतर पाणी होण्याची शक्यता असते. जे पीठ असतं आपलं ते सैल होते, त्यामुळे मी नंतर त्यात पाणी ॲड केलेले आहे. आता इथे आपण गॅसवरती कढई ठेवून तेल गरम करायला ठेवले. तेल चांगले गरम झालेले आपले. आता आपण भजे काढून घेऊया. अशा पद्धतीने आपल्याला भजे काढून घ्यायचे आहे. तुम्ही भजे चमच्याने देखील टाकू शकता तेलामध्ये, मी हाताने टाकत आहे. तर अतिशय जाळीदार अशी ही भजी तयार होतात. वरतून त्याला चांगली जाळी पडते आणि खायला पण अतिशय मऊसूत अशी ही भजी आहे. न सोडा टाकता देखील ते फुलतात. फक्त ते जे भज्यांचं पीठ आहे ते चांगलं आपल्याला असं ढवळत राहायचं आहे, बराच वेळ ढवळायचं आहे त्याला, मग ते पीठ आपलं छान तयार होते आणि मग त्याला जाळी पडते भज्यांना.
अशा पद्धतीने आपली सर्व भजी काढून झालेली आहे. माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली? माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आमचा इंस्टाग्राम अकाउंट Annapurna Recipes सेवनला फॉलो करा. Thank you.